नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका सुख म्हणजे नक्की काय असतं च्या आजच्या महा एपिसोडमध्ये आता नित्या अधिराजला घेऊन चालली आहे शालिनीच्या बड्डेला. अधिराज म्हणतो नित्याला की हे काय आहे, काय घेऊन आली आहेस? त्यावर नित्या म्हणते की याच्यामध्ये केक आहे, आज ना शालिनीताईंचा वाढदिवस आहे, शालिनी शिर्केचा. अधिराज म्हणतो की हे नाव कुठेतरी ऐकल्यासारखं वाटतंय, तेही तुझी ओळख होण्या अगोदरचं. असं का वाटतंय मला की खूप वर्षापासून मी हे नाव मला माहीत आहे. त्यावर नित्या म्हणते की तुला भेटली होती का ती अगोदर कधी? तू ना एक काम कर, ते शालिनी शिर्केलाच विचार की मी तुम्हाला ओळखतो का, आपण कधी भेटलो होतो. मग आता अधिराज म्हणतो की ठीक आहे, मी तिला हात मिळवतो आणि ते म्हणतात ना की I am, तिला सांगतो मी की अधिराज जाधव माझं नाव आहे. आणि मग ते म्हणतात ना I go meet असं काहीतरी म्हणेल, तर नित्या हसायलाच लागते. तर दोघंही आता निघालेले आहेत. इकडे शालिनीच्या बड्डेची खूप जोरदार तयारी झालेली आहे, सर्वजण तिथे प्रेझेंट असतात. फक्त आता अधिराज आणि नित्याची सर्वजण वाट पाहत आहे, कारण की केक ते घेऊन आलेले आहेत. त्यामुळे आता ती अधिराजला म्हणत असते नित्या की बघ आता शालिनी शिर्केचा राग कसा घालवायचा, तिला अशा फॉर्मॅलिटीज खूप आवडतात. तेव्हा आता शालिनीची जबरदस्त अशी एंट्री होते आणि मग समोर येताच तिला कळतं की इथे नित्या आणि अधिराज, म्हणजेच तिच्या मनामध्ये आता कुजबूज चालू असते की इथे जयदीप आणि गौरी, त्या दोघांनाही पाहून इकडे शालिनीला खूप मोठा धक्का बसलेला आहे. तर आता नित्या आणि अधिराज खूप छान प्रकारे तयारी होऊन केक हातामध्ये घेऊन आलेले आहेत आणि तोही केक आता शालिनीच्या समोर ते ठेवत असतात. केक जेव्हा बाहेर काढला जातो तेव्हा शालिनीच्या समोर ठेवलेला असतो. तर शालिनी आता तो केककडेच पाहायला लागते, कारण त्याच्यावरती शालिनी शिर्केचं नाव असतं. इकडे आता जोगतीन मंदिरामध्ये बसून म्हणत असते की दोन जन्माचा खेळ खंडोबा होणार आहे, देवी माते तुझ्या पुढे कोणीही जाऊ शकत नाही, सर्व काही तुझ्या हातात असतं, आज तो दिवस आलेला आहे, आज सर्व काही संपणार आहे, असं बाकी तिने काढलेलं असतं. तर आता देवासमोर तिची प्रार्थना चालू असते. तर इकडे आता शालिनी तो केकवर बघते की तिथे लिहिलेलं असतं हॅपी बर्थडे शालिनी वहिनी फ्रॉम गौरी जयदीप. हे पाहून तर शालिनीला खूपच त्रास झालेला आहे हे नाव ऐकताच आणि मग तिचा खूप संताप होतो. तिला जेव्हा केक कापायला सांगितलं जातं ती त्या केककडे पाहून खूप काही बडबड करत असते आणि म्हणते की हा केक कोणी आणला, कोण आहे इथे, असं सर्व तिची बडबड आता गौरी आणि जयदीपही ऐकत असतात. त्यांनाही कळत नाही की शालिनीला नक्की होते काय. हा सर्व पुनर्जन्माचा खेळ आहे आणि तिला त्याची आठवण झालेली आहे. तर इकडे शालिनी शिर्केचा अवतार पाहून मात्र गौरीला खूप मोठा धक्का बसतो. शालिनीने केकवरती तलवारीने वार करून तो केकची अशी अवस्था करून ठेवलेली असते की तो कोणी खाऊ शकणार नाही, इतका वाईट प्रसंग इथे घडलेला आहे. तर आता गौरीला खूप मोठा धक्का बसलेला आहे आणि गौरीलाही कुठेतरी पुनर्जन्माच्या काही आठवणी जाग्या झालेल्या आहेत. जसं की गौरी आणि जयदीपला मागच्या जन्मी शालिनीने कसं मारलं होतं याबद्दल तिला आता थोडीफार जाणीव झालेली आहे आणि लवकरच हे सत्य समोर येणार आहे, कारण जयदीपलाही शालिनी शिर्केला पाहून काही जुन्या आठवणींचा उजाळा झालेला आहे. त्यामुळे प्रेक्षकांनो पाहत राहा सुख म्हणजे नक्की काय असतं आणि अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढे जयदीप आणि गौरीचा पुनर्जन्माचं काही जे सत्य आहे ते समोर येणार आहे, तर एक एपिसोड मिस करू नका, पाहत राहा सुख म्हणजे नक्की काय असतं. धन्यवाद.